पाकड्यांच्या चुकांमधून आपल्या भारतभूमीने काय शिकलं पाहिजे? एखादं लष्कर, एखादी आर्मी संपूर्ण देशावर तिथलं सरकार बरखास्त करून राज्य कसं काय करू शकतं? सरकारला काही एक अक्कल नाही, ते नालायक आहे, त्यांना देशाबद्दल काही एक माहित नाही. काय बावड देश येतो. पाकिस्तानमध्ये नुकताच निवडणुका झाल्या, आज त्याचा निकाल देखील येईल. पण एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की निकाल काही येऊ दे, कोणीही निवडून येऊ दे, पाकिस्तानवरती राज्य ही तिथली आर्मीच करते. पण या सगळ्या गोष्टी कशा काय शक्य होतात? मिलिटरी डायरेक्ट येऊन कसं काय हस्तक्षेप करू शकते किंवा संपूर्ण सरकार बरखास्त कसं काय करू शकतं? आणि त्यासोबतच या पाकड्यांच्या चुकांमधून आपल्या भारतभूमीने काय शिकलं पाहिजे, या सगळ्या विषयांवर आज आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय शिवराय. मी अनुपम अंकुश कुंभार, एक मराठी माणूस. सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया की एखादं लष्कर, एखादी आर्मी संपूर्ण देशावर तिथलं सरकार बरखास्त करून राज्य कसं काय करू शकतं? तर याला म्हणतात मिलिटरी कूप. शब्दशः जर आपण मराठीमध्ये अर्थ बघितला तर याचा अर्थ होतो लष्करी उठाव. आता कूप म्हणजे काय, तर एखादं लष्कर किंवा एखादा व्यक्ती जो सत्तेमध्ये आहे तो स्वतःचीच सत्ता संपूर्ण देशावर लागू करण्यासाठी जो उठाव करतो, इलिगली जो उठाव करतो त्याला कूप म्हणतात. आता याच कूपचं किंवा अशा उठावांचं सर्वात मोठं उदाहरण कोणतं, तर ते म्हणजे पुतीन. एकोणीशे नव्याण्णव पासून ते आज तागायत रशियाचाच, म्हणजे सोव्हिएत युनियनचा तो स्वतः राष्ट्रपती आहे, त्यांनी दुसऱ्या कोणाला राष्ट्रपती बनूच दिलं नाही, तर याला देखील एक कूपच म्हणतात. आता पुतीनने जो कूप केला तो स्वतः सत्तेत असताना कूप केला, म्हणजे स्वतःकडे सत्ता होती आणि ती सत्ता त्यांनी कायम ठेवली. पण अनेक देशांमध्ये काय होतं की त्या देशातल्या मिलिटरीला असं वाटायला लागतं की हे जे राजकारणी आपल्या देशात बसलेले आहेत, जे सरकारी आपल्या देशात बसलेले आहेत, त्या सरकारला काही एक अक्कल नाही, ते नालायक आहेत, त्यांना देशाबद्दल काही एक माहित नाही. मग अशा वेळी संपूर्ण देशाची सत्ता ही आपल्याकडे असली पाहिजे असं संपूर्ण मिलिटरीवाल्यांना वाटत असतं, त्यामुळे हे कूप होतात, त्यांना म्हणतात मिलिटरी कूप. आता या कूपमध्ये फक्त एवढे एकच कारण असू शकत नाही की सरकार नालायक असतं किंवा ते राजकारणी निर्लज्ज असतात. तर अशा वेळी एखादा मिलिटरी चीफ जो असतो त्याला देखील स्वार्थ असतो की माझा देश माझ्या पद्धतीने चालला पाहिजे, त्यामुळे अनेकदा मिलिटरी कूप होतात किंवा देशाच्या सुरक्षतेसाठी सगळे निर्णय आपणच घेतले पाहिजे असं सर्वांना वाटत असतं, त्यामुळे ते मिलिटरी कूप होतात. आता अजूनही आपण जर उदाहरण बघितलं तर ते अफगाणिस्तानमध्ये जे तालिबाननी स्वतःची सत्ता स्थापन केली होती, तालिबानी कूप आपण म्हणू शकतो. त्यांनी स्वतःची स्थापन करण्यासाठी त्याच्यावर अटॅक केला, तिथली सत्ता बरखास्त केली आणि स्वतःची सत्ता तिथे स्थापन केली, तर याला देखील एक कूपच म्हणतात. आता वळूया आपण आपल्या शेजाऱ्यांकडे. खरं तर शेजारी म्हणायची त्यांची लायकी नाही,
गजब बेइज्जती है।
पण जर त्यांनी त्यांच्या शेजाऱ्यांकडून जरा जरी शिकलं असतं ना तर त्यांच्यावर अशी आता परिस्थिती आली नसती. एकोणीसशे सत्तेचाळीस ला आपल्याला स्वातंत्र्य भेटलं, त्यानंतर भारताची फाळणी झाली आणि त्यानंतर दोन्ही देशांचा जर आपण ग्राफ बघितलं तर pakistan तिथून कुठेतरी मागे गेलेला दिसतो आणि भारत त्याच्या खूप जास्त पुढे गेलेला आहे. म्हणजे काय तुलनाच नाही, कंपॅरिझन नावाची गोष्टच नाहीये. कारण की बघा ना, एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर असं एकदाही झालं नाही की आपल्या भारतभूमीवर मिलिटरी कूप लागला, पण पाकिस्तानमध्ये या उलट एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर ते आज तागायत तीनदा मिलिटरी कूप लागले आणि या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये पाकिस्तानमध्ये तेहतीस वर्ष तर मिलिटरीनेच राज्य केले, लष्करानेच राज्य केले आणि बाकीचे जे काही उरलेले वर्ष आहेत त्या वर्षांमध्ये देखील आर्मीच्या मर्जीतलाच एखादा सत्ताधारी यायचा आणि त्या देशावर राज्य करायचा. म्हणजेच इनडायरेक्टली आपण असं देखील म्हणू शकतो की एकोणीसशे सत्तेचाळीस नंतर आज तागायत पाकिस्तानवर फक्त आणि फक्त त्यांच्या आर्मीने राज्य केलेले, कोणताही सत्ताधारी नाही. एकोणीसशे अठ्ठावन्न ते एकोणीसशे एकाहत्तर, एकोणीसशे सत्याहत्तर ते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी आणि त्यासोबतच एकोणीसशे नव्याण्णव ते दोन हजार आठ पर्यंत पाकिस्तानमध्ये मिलिटरी खूप लागू होता, म्हणजेच मार्शल लॉ लागू होता. आणि त्यासोबतच अजून एक मजेशीर गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की या पंच्याहत्तर वर्षाच्या कालखंडामध्ये त्या पाकिस्तानमध्ये असा एकही पंतप्रधान नाही ज्याने आपली संपूर्ण पाच वर्षाची सत्ता भोगली असेल. काय बावड देश येतो. इम्रान खान हे ते पाच वर्ष पूर्ण करतील असं सगळ्यांना वाटत होतं, पण त्यांनी देखील मिलिटरी विरोधात काहीतरी बंड केला किंवा आवाज उठवला, त्यांचं देखील पंतप्रधान पद गेलं. याच्या आधी नवाज शरीफ यांच्यासोबत देखील असं झालं होतं. ते पंतप्रधान असताना त्यांनी थोडंसं काहीतरी बोललं तर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचे आरोप लावले, करप्शनचे आरोप लावले आणि आता तोच नवाज शरीफ परत एकदा निवडणुकीला उभा राहिला आणि परत तो जिंकण्याचे चान्सेस देखील आहेत, कारण की त्याच्यावर कोणाचा हात आहे तर आता मिलिटरीचा हात आहे. हे खूप कन्फ्युजन आहे बघा. इम्रान खानने मिलिटरीला सपोर्ट केला, इम्रान खान पंतप्रधान झाला. इम्रान खान थोडंसं काहीतरी मिलिटरीला बोलला, त्याचं पंतप्रधान पद गेलं. आणि याच्या आधी नवाज शरीफ बोलला होता म्हणून त्याचं पंतप्रधान पद घालवलं होतं, पण नवाज शरीफला परत आता आणलंय आणि आता त्याला पंतप्रधान करण्यासाठी मिलिटरी आतुरलेली आहे. आता हे तुम्हाला समजून घ्यायला जेवढं अवघड वाटलं तेवढंच अवघड मला लक्षात ठेवायला देखील होतं, कारण की एवढा मोठा फालतूपणा या देशामध्ये चालला होता. आता यामागची नेमकं कारण काय, तर त्यातलं सगळ्यात मोठं कारण असं होतं की स्वातंत्र्य मिळाल्यानंतर अगदी एक ते दीड वर्षामध्ये आपल्या देशाचं संविधान तयार होतं आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना आपण नमन केलं पाहिजे की त्यांनी एवढं चांगलं, एवढं सुयोग्य असं संविधान आपल्या देशाला दिलं. आणि यावर जर आपण पाकिस्तानमध्ये बघितलं तर एकोणीसशे चौऱ्याहत्तर पर्यंत त्या देशाला कोणतं संविधानच नव्हतं. अहो कसा काय एखादा देश पंचवीस पंचवीस वर्ष संविधानाशिवाय राहू शकतो, म्हणजेच कोणत्या नियमांशिवाय राहत होता तो देश, कसं चाललं होतं काय माहित. त्यासोबतच अजून एक महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली तर स्वातंत्र्यानंतर तुलनेने आपल्या देशाला चांगले लीडर्स भेटले होते, चांगले प्रतिनिधी भेटले होते, त्यापेक्षा चांगले नक्कीच भेटू शकले असते, पण त्या विषयावर आपण कधीतरी नंतर बोलू. पण पाकिस्तानच्या तुलनेने आपल्या देशाकडे खूप चांगले नेतृत्व होतं, त्या नेतृत्वाने भारताच्या विकासासाठी प्रयत्न केला सगळ्यांनीच, म्हणजे जी काँग्रेस पार्टी त्यावेळी सत्तेत होती त्यांनी प्रयत्न चांगले केले आपल्या देशाला विकसित करण्यासाठी. आणि यानंतर त्या पाकिस्तानमध्ये जिन्नानंतर आज तक कोणता असा मोठा लीडर झालेलाच नाहीये. म्हणजे पहिला जो पंतप्रधान होता लियाकत अली खान, त्यांनी पाकिस्तानच्या अर्थसंकल्पातील पहिल्या अर्थसंकल्पातील पंच्याहत्तर टक्के जे काही पैसा होता तो मिलिटरीसाठी खर्च केला, त्यासाठी त्यांनी देऊन टाकला. मग अशाने मिलिटरी पॉवरमध्ये येणार नाही तर काय होणार, मिलिटरीवर सगळं तुम्ही वर्चस्व दिलं. अहो देशाचा पंच्याहत्तर टक्के पैसा तुम्ही मिलिटरीला देताय, मिलिटरी तुमच्यावर हावी होणारच नाही. सगळ्या गोष्टी तुम्हाला जरा समजल्या पाहिजेत. आता यासोबतच सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे लष्करांवर झालेले संस्कार. खरं तर मी त्या लष्करांना जास्त नावं देखील ठेवू शकत नाही, कारण की त्यातले काही लष्कर आपले स्वतंत्र सैनिक होते. पण आपल्या भारतभूमीमध्ये आपल्या लष्करांवर संस्कार काय झाले तर राज्य वाचवण्यासाठी संस्कार झाले, ना की राज्य चालवण्यासाठी. पण याविरुद्ध त्या पाकिस्तानच्या भूमीमध्ये त्याच लष्करांवर काय संस्कार झाले तर राज्य चालवण्याचे संस्कार झाले, कारण की राज्य वाचवता तर त्यांना आलं नाही, कारण की ज्या ज्यावेळी आपल्यासोबत त्यांचे युद्ध झाले दोन्ही वेळा ते हरलेलेच आहेत.
Emotional damage.
त्यावेळी त्या मिलिटरीमध्ये आपले काही स्वातंत्र्य सैनिक होते, त्यामुळे त्यांना दोष देऊन काय फायदा नाही. पण आता त्याच मिलिटरीमध्ये सैनिकच नाहीयेत, फक्त दहशतवादी भरलेत, त्यामुळे त्या मिलिटरीचा अजिबात पुळका नाहीये मला. तर ही सगळी महत्वाची कारणं होती पाकिस्तानमधल्या या सगळ्या परिस्थितीची. खरं तर आतापर्यंत निकाल आला देखील असेल, मी हा व्हिडिओ शूट करतो त्याच्या आधी निकाल जर आला असेल तर मिलिटरीचा जर खरंच दबदबा राहिला आता पण, तर नवाज शरीफ जिंकून येतील, ते पंतप्रधान होतील. आणि जर लोकशाहीच्या पद्धतीने जर निवडणुकीचा निकाल आला तर इम्रान खान जिंकू शकतात, ते पंतप्रधान होऊ शकतात. पण त्यानंतर पाकिस्तानची मिलिटरी या सगळ्या गोष्टींवर काय ऍक्शन घेते या सगळ्या गोष्टी बघण्यासारख्या असतील. आता त्या पाकिस्तानच्या मिलिटरी सोबत किंवा त्या पाकिस्तानच्या राजकारण्यांसोबत काही होऊ दे, मला काहीही फरक पडत नाही. फक्त आपण काही गोष्टी लक्षात घेतल्या पाहिजे की आपली लोकशाही ही आपल्या देशाचा स्तंभ आहे आणि ती लोकशाही नक्कीच आपण टिकवली पाहिजे. लोकशाहीनुसारच निवडणुका झाल्या पाहिजेत, लोकशाहीनुसारच मिलिटरीला जो तो मान दिला पाहिजे आणि लोकशाहीनुसारच संपूर्ण नागरिकांचा विचार केला गेला पाहिजे. आणि याच लोकशाहीच्या अनुषंगाने लडाखमध्ये अनेक नागरिक रस्त्यावर उतरले आहेत, त्यांच्या काय काय मागण्या त्या सगळ्या विषयांवर मी या व्हिडिओमध्ये बोललो आहे, तर त्या व्हिडिओवर क्लिक करा आणि तो व्हिडिओ देखील नक्की बघा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी मनापासून धन्यवाद. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. धन्यवाद.